आणि महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा या पाच वर्षामध्ये दरवर्षी विजेचे दर हे कमी करण्याचा निर्णय हा आपण घेतलेला आहे, महावितरणने घेतलेला आहे. काही लोक झोपेचं सोंग घेऊन जर झोपल्यासारखं करतील तर ये पब्लिक है, ये सब जानते. मराठवाड्याचा आणि दुष्काळी भागाचं चित्र पूर्णपणे बदलणारा असा हा शक्तीपीठ महामार्ग आहे. मला सांगताना अत्यंत आनंद आहे की महावितरण कंपनीच्या वतीनं दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस असा पाच वर्षाचा long term tariff petition M E R सीमध्ये दाखल केली होती. या पिटिशनला एम ई आर सीने मान्यता दिली आहे आणि महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा या पाच वर्षामध्ये दरवर्षी विजेचे दर हे कमी करण्याचा निर्णय हा आपण घेतलेला आहे, महावितरणने घेतलेला आहे. त्यामुळे पूर्वी आपण जर गेले वीस वर्ष बघितलं तर साधारणपणे दरवर्षी विजेचे दर <clears throat> नऊ टक्के ते दहा टक्के वाढलेले आहेत, पण आता तेच दर कमी आपण करतो. आपल्याला उदाहरण सांगायचं झालं तर औद्योगिक दर जे आहेत हे आजचा दर आहे दहा रुपये अठ्ठ्याऐंशी पैसे आणि पाच वर्षात तो दर <clears throat> वाढायच्या ऐवजी दहा रुपये अठ्ठ्याऐंशी पैशावरनं नऊ रुपये सत्त्याण्णव पैशापर्यंत खाली येणार आहे. हा जर गेल्या वीस वर्षाच्या दरवाढीचा कल बघितला तर दहा रुपये अठ्ठ्याऐंशी पैशाचा पंधरा रुपये सत्याहत्तर पैसे व्हायला पाहिजे होता, तो नऊ रुपये सत्त्याण्णव पैसे होतोय. त्यामुळे आता उद्योगाला पुढच्या पाच वर्षामध्ये दर वाढ नाही तर दर कमी होणार अशा प्रकारची पिटिशन आता मान्य झालेली आहे. कमर्शियल व्यापारिक दर जो होता हा सोळा रुपये सत्त्याण्णव पैसे आपला दर होता, तो दोन हजार तीस साली झाला असता सोळा रुपये सत्त्याण्णव पैशावरनं तेवीस रुपये एक्क्याण्णव पैसे, पण त्याऐवजी तो सोळा रुपये सत्त्याण्णव पैशावरनं पंधरा रुपये सत्त्याऐंशी पैशाला खाली जाणार आहे. म्हणजे पुढचे पाच वर्ष दर न वाढता व्यापारिक दरही कमी होणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात मोठी दरवाढ ही आपण घरगुती वापराकरता दिली आहे आणि विशेषतः आपले जे सत्तर टक्के ग्राहक आहेत या ग्राहकांना सव्वीस टक्के दरवाढ ही पुढच्या पाच वर्षामध्ये आपण देतोय. आज त्यांचा दर आठ रुपये चौदा पैसे आहे, याच वर्षी तो दहा टक्क्याने कमी होईल आणि पाच वर्षामध्ये आठ रुपये चौदा पैशावरनं तो सहा रुपयावर येणार आहे.
जर का आपला वीस वर्षाचा वाढीचा कल आपण बघितला तर या सत्तर टक्के घरगुती ग्राहकांना आठ रुपये चौदा पैशाची वीज हे अकरा रुपये बत्तीस पैशाला पडायला पाहिजे होती, ती अकरा रुपये बत्तीस पैशाच्या ऐवजी केवळ सहा रुपयाला या ठिकाणी पडणार आहे. त्यामुळे एक मोठा दिलासा हा मिळालेला आहे. विशेषतः छोट्या ग्राहकांकरता आम्ही सांगितलं होतं, आमच्या जाहीरनाम्यातही सांगितलं होतं की त्यांचं वीज दर आम्ही कमी करू, त्याप्रमाणे हे वीज दर आम्ही कमी केलेले आहेत. एवढंच नाही तर डेटा सेंटर जे आहेत यांच्याकरताही आपण वेगवेगळे इन्सेंटिव्ह जे दिले त्या इन्सेंटिव्हमुळे त्यांना केवळ सहा रुपये साठ पैशाची वीज ही त्या ठिकाणी मिळणार आहे. एकूणच उद्योगाकरता, व्यापाराकरता आणि घरगुती करता पहिल्यांदाच आपण नव्याने हे वीज दर देऊन एक मोठी सूट आपल्या ग्राहकांना देण्यात यशस्वी झालेलो आहे. मला असं वाटतं राहुल गांधींचा या देशाच्या संविधानावर विश्वास असेल, देशाच्या लोकशाहीवर विश्वास असेल आणि देशाच्या न्यायालय पद्धतीवर विश्वास असेल तर आता तरी ते महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या विषयात बोलणार नाहीत. काल अतिशय विस्तृत निकाल हा माननीय उच्च न्यायालयाने दिलेला आहे आणि या निवडणुकीवर प्रश्नचिन्ह उभे करणाऱ्यांचं तोंड बंद करण्याचं काम पुराव्यांसहित, लॉजिकसहित, न्यायासहित आणि संविधानासहित माननीय उच्च न्यायालयाने दिला आहे. यानंतरही काही लोक झोपेचं सोंग घेऊन जर झोपल्यासारखं करतील तर ये पब्लिक है, ये सब जानते. वित्त विभागाने कुठलाही असा आक्षेप घेतलेला नाही की जो वित्त विभाग कधी घेत नाही. वित्त विभागाचं कामच हे असतं की या सगळ्या गोष्टी पॉइंट आउट करणं, त्या त्यांनी पॉइंट आउट केलेल्या आहेत. त्यामुळे वित्त विभागाचा आक्षेप वगैरे असा याला म्हणता येत नाही. दुसरं, मला हे सगळ्यांच्याच निदर्शनास आणून द्यायचं आहे की एक महामार्ग जेव्हा बनतो त्यावेळी तो अर्थव्यवस्थेची दालनं उघडतो. बारा हजार कोटीची गुंतवणूक जेव्हा आपण इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये करतो त्यातला परतावा हा बारा हजार कोटीपेक्षा कितीतरी जास्त असतो आणि आपल्या अर्थव्यवस्थेला तो विस्तारित करतो आणि ते कर्ज परत करण्याच्या क्षमतेपेक्षा जास्त क्षमता तो निर्माण करतो. आणि म्हणूनच जगातले सगळे देश हे कर्जातनंच इन्फ्रास्ट्रक्चर तयार करतात, कारण अर्थव्यवस्थेचा नियम आहे की तुम्ही जर इन्फ्रास्ट्रक्चरवर कर्ज घेतलं तर ते उत्तम कर्ज मानलं जातं, त्यातनं विस्तार होतो, अर्थव्यवस्थेचा विस्तार होतो, अर्थव्यवस्था बळकट होते आणि त्यातनं रोजगार निर्माण होतं. काही लोकांनाही सवय, ते प्रत्येक गोष्टीला विरोध करतात. असाच समृद्धीला विरोध या लोकांनी केला होता. आज समृद्धीने अनेक जिल्ह्यांचं चित्र बदललेलं आहे आणि विशेषतः मराठवाडा आणि जो दुष्काळी पट्टा आहे याचं चित्र जर बदलायचं असेल तर शक्तिपीठ महामार्ग हा त्याचं उत्तर आहे. शक्तिपीठ महामार्ग हा केवळ ॲक्सेस कंट्रोल रोड नाही आहे. आमचा प्रयत्न आहे की शक्तिपीठ महामार्गाच्या या संपूर्ण स्ट्रेचमध्ये प्रत्येक शंभर किलोमीटरमध्ये पाचशे ते हजार शेततळी आम्ही तयार करणार आहोत. शक्तिपीठ महामार्गावर जेवढे नाले क्रॉस होतात तिथे आम्ही ब्रिजकम बंधारे बांधणार आहोत आणि त्यातनं पाणी अडवणार आहोत. त्यामुळे दुष्काळी भागामध्ये याचा जलसंवर्धनाकरता आणि जलपुनर्भरणाकरता एक मोठा उपयोग देखील होणार आहे. आणि यासोबत याचा उपयोग करून मोठ्या प्रमाणात ग्रीन एनर्जी देखील आम्ही तयार करणार आहोत. त्यामुळे मराठवाड्याचा आणि दुष्काळी भागाचं चित्र पूर्णपणे बदलणारा असा हा शक्तिपीठ महामार्ग आहे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.